आता पाहूया बातम्या विस्तारित स्वरूपात. काँग्रेसकडून अडतीस उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आणि या यादीत काँग्रेसच्या महत्त्वाच्या नावाची घोषणा करण्यात आली. या यादीत महाराष्ट्रातील एकमेव अशोक चव्हाणांच्या नावाची घोषणा करण्यात आली. तर कर्नाटकातील गुलबर्गा येथून मल्लिकार्जुन खरगे, मध्य प्रदेशातील भोपाळमधून दिग्विजय सिंग, हरीश रावत, उत्तराखंडमधील नैनितालमधून राशीद अल्वी, उत्तर प्रदेशातील उत्तर प्रदेशातील अमरोहा येथून मथुरेतून हेमा मालिनी यांच्या विरोधात महेश पाठक यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. महेश पाठक मथुरेतून लढणार असल्याचं स्पष्ट झाल्याने सपना चौधरी आता हेमा मालिनी यांच्या विरोधात निवडणूक लढणार नसल्याचंही आता आपोआप स्पष्ट झालंय. जी दृश्य आपण पाहतोय ती काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांची यादी जाहीर झाली, ते उमेदवार आहेत. नैनितालमधून हरीश रावत हे आहेत, तर नांदेडमधून अशोक चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली आहे. गुलबर्गा कर्नाटक येथून मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेसकडून उभे असणार आहेत, तर भोपाळ मध्य प्रदेश येथून दिग्विजय सिंग हे काँग्रेसचे नेते म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यामुळे आता हेमा मालिनी यांच्या विरोधात सपना चौधरी लढणार नसल्याचंही स्पष्ट झालंय. सपना चौधरी यांनी अधिकृतरित्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, त्यानंतर त्या हेमा मालिनींच्या विरोधात लढणार का अशा चर्चांना उधाण आला होता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.